नमस्कार. यशाची गुरुकिल्ली यामध्ये मॅडम तुम्ही तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही नेहमी सर्वांचा इंटरव्ह्यू घेत आलात. आज आम्हाला तुमचा इंटरव्ह्यू हवा आहे.
ओके.
रेखी.
जर का तुम्हाला खऱ्या अर्थाने समृद्ध व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल, तर त्याच्याकरता तुमच्या विचारांमध्ये काही गोष्टी असतात.
नमस्कार. यशाची गुरुकिल्ली यामध्ये मॅडम तुम्ही तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही नेहमी सर्वांचा इंटरव्ह्यू घेत आलात. आज आम्हाला तुमचा इंटरव्ह्यू हवा आहे.
ओके.
रेखीमध्ये तुम्ही मन अ, मनी तंत्र म्हणून तुम्ही एक अ, इंट्रोड्यूस केलंय.
हो.
त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
Sure. Actually I would tell you की मनी तंत्र हे आपण जरी नाव आता सध्या वापरत असलो तरी I would definitely से की जवळजवळ दोन हजार पासून अबंडन्स ट्रेनिंग या नावाखाली मी हे प्रशिक्षण देत आलेली आहे.
अच्छा.
म्हणजे गेली पंचवीस वर्ष मी हे ट्रेनिंग देत आलेली आहे.
हं. ओके.
आणि ह्याच्यामध्ये आपण काय करतो तर सामान्य लोक पैसे मिळवण्याकरता काही सिम्बॉल वापरतात, काही मंत्र वापरतात, काही तंत्र वापरतात वगैरे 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 काही. पण याच्याशिवाय जर का तुम्हाला खऱ्या अर्थाने समृद्ध व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल, तर त्याच्याकरता तुमच्या विचारांमध्ये काही गोष्टी असतात ज्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ज्या की अडकत असतात, आपल्याच सक्सेसच्या मध्ये येत असतात. तर त्या कुठल्या, त्या कशा शोधायच्या ह्याचाही आपण अभ्यास करणार आहोत याच्यामध्ये. आणि याच्याच बरोबर पूर्वजन्मातल्या काय गोष्टी अडकलेल्या आहेत त्या आपण पाहतो. सी, पास्ट लाईफ रिग्रेशन आपण नेहमी करतो, पण त्याच्यामध्ये पैशानी कुठे अडकतोय आपण पूर्वजन्मातून, मागच्या जन्मापासून कुठलं दारिद्र्य आपण खेचून आणतोय हे आपल्याला माहित नसतं, ते आपण इथे शोधून दूर करतो.
बरोबर. ओके.
तर या अशा प्रकाराने म्हणजे थोडक्यात आपण मेडिटेशन कशा करायच्या, नंतर आपण विचार कसे करायचे, आपण बोलायचं कसं, त्याच्याच बरोबर आपलं टार्गेट गोल डायरेक्ट डायरेक्टेड आपण ज्याला म्हणू, आपले जे ध्येय असेल त्या ध्येयाकडे आपण प्लॅन कसं करायचं आणि हे सर्व करत असताना कुठले मंत्र, कुठले यंत्र आणि काय प्रकारची तंत्र, तंत्र म्हणजे तांत्रिकवाली तंत्र नाही बरं का,
अच्छा. अच्छा, अच्छा.
हे मला पहिलं सांगू दे.
ओके.
तर आमच्या हिलिंग रिलेटेड मधली काही तंत्र म्हणजे मेथड त्या आपण कशा फॉलो करायच्या असं सगळं आपण ह्याच्यामध्ये करतो.
हं. अच्छा. अच्छा.
आणि येस, फक्त एका दिवसाचं आपण करणार आहोत.
अच्छा.
आणि आता नेक्स्ट आपला कोर्स आहे सव्वीस जानेवारीला आणि मला वाटतं त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणत असाल तर आपण महिन्यातून एक कोर्स नक्की करत जाऊया. सव्वीस जानेवारी कितवा रविवार आहे? चौथा रविवार आहे, if I mistake not.
अ
म्हणजे फ्युचरमध्ये महिन्याच्या चौथ्या रविवारी आपल्याला दर महिन्याच्या चौथ्या रविवारी मनी तंत्र हा कोर्स घ्यायला काहीच हरकत नाही.
हो, हो. बरोबर आहे.
येस,
अच्छा, तुम्ही आता जे म्हणालात, की एक अ, तंत्र आहे, तुम्ही यात अट्युनमेंट पण देणार आहात आणि तुम्ही म्हणताय अ, तसं-तसं आपल्याला हा मेडिटेशनला किती वेळ द्यावा द्यायला पाहिजे?
होय.
किती मिनिटं द्यायला पाहिजे दिवसातून या स साठी?
मनी तंत्रची मेडिटेशन ही वेगळी बसून करावी अशी म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही, पण ती आपण केव्हाही कुठेही काहीही काम करत असताना जेव्हा आपल्याकडे एक पंधरा वीस मिनिटं किंवा पाच दहा मिनिटं सुद्धा मोकळी असतात त्यावेळेला आपण बसल्या बसल्या करू शकतो.
हां. ओके.
म्हणजे वेगळा वेळ घालवावा लागत नाही त्याला.
अच्छा.
पैसा तर सगळ्यांना हवा असतो आणि पैशाचे प्रॉब्लेम तर सगळ्यांकडेच असतात.
हो, होय,
तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याकडे पैसा येत जावा.
हो,
तर हे मनी अट्रॅक्शन किंवा पैशाचं अट्रॅक्शन आपल्याकडे यावं, पैशाचा ओघ आपल्याकडे यावा, यासाठी ह्याच्या ह्या मनी तंत्र ह्या तुमच्या मेथडमध्ये काही विशिष्ट गोष्टी तुम्ही अ, देणार आहात का?
हा हा, ओ येस. काय आहे, पैशाचा ओघ आपल्याकडे आला पाहिजे ही गोष्ट अगदी खरी. मात्र जेव्हा पैशाचा ओघ आपल्याकडे आला पाहिजे त्यावेळेला आपल्याकडे एक म्हण आहे, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी.
अच्छा.
<laughs> मी काहीही करणार नाही, परमेश्वराने मला पैसे द्यावे. मला सांगा, असं केल्याने कधी पैसा येतो का? येऊ शकतो का?
नाही. नाही, नक्कीच नाही.
नाही.
त्यासाठी प्रयत्न करावे लागणार.
मन त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात, पण ते प्रयत्न करत असताना आपल्याला नशिबाची जोड कशी मिळवायची हे आपण इथे शिकवतो. पण प्रयत्न करताना ते प्रयत्न सुद्धा सिस्टमॅटिक, प्लॅन्ड कसे करायचे म्हणजे थोडक्यामध्ये थोड्या या बिझनेस स्कूल मधल्या पण पॉइंट्स आहेत, ते पण आपण शिकवतो की कसा विचार करायचा, कसं प्लॅनिंग करायचं आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे येणार काय होतं.
अच्छा.
कधी कधी ना आपल्याकडे पैसा यश येतं पण यश टिकवता येत नाही.
बरोबर आहे.
बरोबर.
पैसा येतो पण पैसा टिकवता येत नाही.
बरोबर.
तर मग आलेला पैसा टिकवायचा कसा?
बरोबर.
म्हणजे मी फायनान्शियल प्लॅनिंग वगैरे नाही शिकवणार आहे, let me tell you, <laughs> तो वेगळा विषय आहे.
हो, हो, हो.
हो.
पण तो टिकवताना तुमची वृत्ती काय असली पाहिजे हे आपण करणार आहोत.
हो. बरोबर.
अच्छा.
हा
पैशासंदर्भात आपलं अ, पॉझिटिव्ह विचार कसे असावेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा हो, आता काय आहे, बऱ्याच वेळेला ना लोक, तुम्ही अशी लोक पाहिलेत का की त्यांना तुम्ही आपण काहीतरी प्रश्न विचारतो ना तर सुरुवातच त्यांची नाही नाही त्याचं असं आहे ना अशी सुरुवात करतात.
अच्छा. म्हणजे हे निगेटिव्ह अ, थॉट्स आपल्याला बाजूला कर करायचे ते कसे करायचे ते तुम्ही गाईड करणार आहात.
हा, तर ते दाखवणार. आणि त्याच्याबरोबर काय आहे ना की बऱ्याच वेळेला मी नेहमी सांगत असते तुम्हाला की प्रॉब्लेम आल्यावर प्रॉब्लेमकडे फोकस नका करू, सोल्युशनकडे करा. हे नेहमी सांगते.
बरोबर.
प्रत्येक कुलूप चावी घेऊनच मिळतं बाजारात. चावी शिवायचं कुलूप कुठलंही दुकानदार विकत नाही. मग तो वरती बसलेला दुकानदार कसं विकेल? त्यांनी जरी कुलूप लावलं असलं तरी चावीही तुम्हाला, चावीचाही तुम्हाला ऍक्सेस असतो. पण आपण चावी शोधायचा प्रयत्नच करत नाही, आपण कुलूपच बघून डोकं फोडत बसतो. हा जो प्रकार आहे हे कसं नाही करायचं आणि कसा सकारात्मक विचार करायचा हे आपण इथे शिकणार आहोत.
अच्छा.
असं.
तर यामध्ये तुम्ही भरपूर अ, मला माहिती दिली. तर हा नक्की कोर्स अ, आम्हाला पण करायला आवडेल अ, सव्वीस जानेवारीला आणि आम्ही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा आमच्या सर्कलमध्ये पण बऱ्याच लोकांना हा कोर्स करायला नक्की सांगू आणि ह्याच्यातून पैसा अ, कसा मिळवायचा किंवा पैसा कसा टिकवायचा ह्याचं तुम्हाला महत्त्व तिथे पटेल.
हा हा होय, नक्की सांगा. नक्की. हा हम्म राईट,
तर हे सगळं आम्ही अ, आम्ही आमच्या सर्कलमध्ये आमच्या कलीग्सना.
नक्की. आणि आणखीन एक सांगते की सव्वीस जानेवारीला आपला कोर्स केल्यावर आपण थांबणार नाही आहोत बरं का.
हां.
सव्वीस जानेवारीचा कोर्स झाल्यानंतर ज्यांनी कोर्स केला त्यांचा एक व्हॉट्सअपवर ग्रुप बनेल आपला आणि त्याच्यामध्ये तुमची डिस्कशन्स होत राहतील की तुम्ही तुमच्या कुठल्या इंटेन्शन करता मनी तंत्राच्या मदतीने नक्की काय केलं आणि तुम्हाला कसं यश मिळालं.
ओके. हो. ओके.
हे एकमेकांशी डिस्कस करताना प्रत्येकाला बरेच ब्रेक थ्रू मिळत जातील.
हं.
अच्छा.
म्हणजे आपला हा कोर्स केल्यानंतर आता कसं असतं ना, बऱ्याच वेळेला बरेच ट्रेनिंग प्रोग्राम असतात की ज्याच्यामध्ये लिडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम, अमका ट्रेनिंग प्रोग्राम, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा बिझनेस वाढवणारा ट्रेनिंग प्रोग्राम, हे वेगळे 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 ट्रेनिंग प्रोग्राम जे असतात अनेक ठिकाणी असतात, अनेक बिझनेस नेटवर्किंग ग्रुप्समध्ये असतात आणि तिथे सुद्धा लठ्ठ लठ्ठ फिया घेऊन लोक ते कोर्सेस करवतात जबरदस्ती.
हां. हो. हो. हो.
पण ते केल्यानंतर त्या कोर्सचा तुम्हाला नक्की फायदा झालाय का ह्याचा ऍडव्हा फॉलोअप नाही घेतला जात.
नाही घेत.
जेव्हा की आपल्याकडे आपण तो फॉलोअप घेणार आणि त्याच्यामुळे आपला हा नेहमीचा पस्तीस हजाराचा असलेला कोर्स आपण फक्त पस्तीसशे मध्ये देतोय जानेवारी सव्वीस जानेवारीला.
हो. हो.
त्याच्यानंतर पुढचा पस्तीसशेला असेल याची गॅरंटी नाही. एखाद्या वेळेस तो डबल सात हजाराला पण असेल किंवा चौदा हजाराला पण असेल. सव्वीस जानेवारीचा साडेतीन हजाराला आहे. हे लक्षात घ्यायचं आणि त्याचा फॉलोअप आपण घेणार आहोत, ज्याच्यामधनं तुम्हाला आपण एन्श्युअर करणार की तुमच्यापैकी कोर्स करणाऱ्या प्रत्येकाचं जे ध्येय आहे ते पूर्ण करून त्याचं मासिक उत्पन्न नेहमीपेक्षा काही पटीने वाढलेलं आहे हे आपण एन्श्युअर करणार आहोत. That is the speciality.
a असं झालं तर खूपच छान होईल, कारण प्रत्येकालाच आपली इन्कम अ, वाढवण्यात किंवा डबल करण्यात अ, अगदी अ, इंटरेस्ट असतो.
नक्की इंटरेस्ट असतो. एक्झॅक्टली.
आणि तुम्ही खूप छान माहिती दिली आहे आणि आम्ही नक्की हा सव्वीस जानेवारीचा कोर्स करू.
शुअर.
आणि आत्ता तुम्ही अ, यशाची गुरुकिल्ली या आमच्या चॅनलमध्ये ही माहिती दिली आम्हाला, त्यासाठी आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद. नेहमीचा पस्तीस हजाराचा असलेला कोर्स आपण फक्त पस्तीसशे मध्ये देतोय जानेवारी सव्वीस जानेवारीला.
हो.
त्याच्यानंतर पुढचा पस्तीसशेला असेल याची गॅरंटी नाही.